नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. संसदेत मंजुरी देण्यात आलेले तीन फौजदारी कायदे येत्या एक जुलैपासून अंमलात येतील अशी माहिती केंद्र सरकारकडून देण्यात आली आहे. भारतीय दंडविधानऐवजी भारतीय न्याय संहिता असा शब्दप्रयोग यापुढे केला जाणार आहे. यापुढे नवीन कायद्याच्या अंमलबजावणीसाठी विशिष्ट गुन्ह्यांसाठी लागू होणारे कलम क्रमांकही बदलण्यात येणार आहेत. आजवर गुन्ह्यासाठी लागू होणारा भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन आजवर खुनाच्या गुन्ह्यासाठी लागू होणारा भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन ऐवजी आता खुनाच्या गुन्ह्यासाठी कलम एकशे एक लागू होणार आहे. फसवणुकीच्या गुन्ह्यासाठी कलम चारशे वीस ऐवजी आता कलम तीनशे सोळा लागू होणार आहे. खुनाच्या प्रयत्नासाठीचं कलम तीनशे सात ऐवजी आता कलम एकशे नऊ लावलं जाणार आहे. तर बलात्कारासाठीच्या कलम तीनशे शहात्तर ऐवजी कलम त्रेसष्ट लावलं जाणार आहे. अठरा वर्षाखालील मुलीवर बलात्कार केल्यास जन्मठेप आणि फाशीच्या शिक्षेची तरतूदही या कायद्यात करण्यात आली आहे. तर सामूहिक बलात्कार करणाऱ्यांना वीस वर्षापर्यंत कारावास आणि जिवंत असेपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा दिली जाणार आहे. एक जुलैपासून तीन नवे फौजदारी कायदे लागू होणार असून कायद्यात नेमके कोणते तीन ठळक बदल आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारतीय दंडविधान I P C ऐवजी भारतीय न्याय संहिता लागू होणार आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता सी आर पी सी ऐवजी आता भारतीय नागरिक संरक्षण संहिता लागू होईल. पुरावा कायद्याऐवजी आता भारतीय साक्ष अधिनियम लागू केलं जाणार आहे.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.